हिरण्यकेशी घटप्रभा ताम्रपर्णी पूरग्रस्त पूर निवारण समितीच्या वतीनं आजरा गडहिंग्लज चंदगड तालुक्यातील ज्या दोन्ही तिन्ही नदीच्या पात्राच्या अलीकडे आणि पलीकडं जे शेतकरी आहेत त्यांचा जो अन्याय झाला, यावेळेला 2019, 2021 आणि आता 2024चा महापूर जो पाहिला, 19च्या पटीत 21चा महापूर वाढला गेला, त्यानंतर 24चा महापूर वाढला. मात्र या पात्रामध्ये जास्त कालावधीने जास्त दिवस ह्या पात्रात पिकं कमी आणि दुसरं पात्रामध्ये जो साठलेलं गाळ जे आहे त्याचं गाळ संपूर्ण नदीचं पात्र पूर्ण वर आलेलं आहे. त्याच्यामुळे पाणी पडलं पडलं ताबडतोब पाणी काय होतं की वर येतं. ह्या दोन मागण्यासाठी म्हणून आणि शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान भरपाई मिळावी यासाठी सातत्यानं राज्यकर्ते दुर्लक्ष करत चाललेले. निलजीचा बंधारा असेल, जरळीचा बंधारा असेल, उद्घाटन करून सुद्धा आज सत्तेत असणाऱ्या लोकांनी उद्घाटन केलं आणि ते पुलाची उंची सुद्धा वाढवली नाही, नवीन पूल झाला नाही आणि भडगाव पूल तरी पूर्ण खालीच गेलेला आहे. त्याच्यामुळे दोन्ही बाजूला असणारे गडहिंग्लज शहर असेल, गजरगाव असेल, गजरगाव, ऐनापूर, इंजनाळ, जरळी, मुगळी, भडगाव, त्यानंतर खनदाळ, अरळगुंडी, नांगनूर आणि कडेल ही गावं पूर्ण गावाच्या कडेला असणारी संपूर्ण शेती हे पाण्याखाली झालेलं आहे. त्या पद्धतीने कोवाडची बाजारपेठ पूर्ण पाण्याखाली जाते. ताम्रपर्णी आणि घटप्रभाच्या असणारे संपूर्ण जे नदीकडलं असतं ते खेडी पूर्ण पाण्याखाली चालले. हे किती दिवस सहन करायचं यासाठी म्हणून सगळ्या सर्वपक्षीय हिरण्यकेशी घटप्रभा ताम्रपर्णी पूरग्रस्त पूर निवारण समिती हे स्थापन करून आम्ही 12 तारखेला विराट अशा पद्धतीचं शासनाला दर्शन दाखवायचं आहे. आणि आम्ही सगळ्या तिन्ही तालुका आजरा आणि चंदगड आणि गडहिंग्लज तालुक्यातल्या जे अन्यायग्रस्त जे शेतकरी आहेत, अन्याय ज्याच्या ज्या शेतकऱ्यावर झालेला आहे आणि तालुका तालुक्याचा संपर्क तालुका तालुका संपर्क जो खुटलेला आहे त्याला वाचा फोडण्यासाठी म्हणून सर्वपक्षीय अशा पद्धतीचा रस्ता रोको भडगावच्या कमानीजवळ भडगावच्या स्टँडजवळ थांबून आणि चलो महात्मा गांधी भडगाव पूल अशा पद्धतीचा भडगावच्या पुलावर जाऊन आम्ही रस्ता रोको आम्ही करणार आहोत.
पूर त्या 2 वर्षाच्या पुरांच्या पेक्षा ह्या वर्षीचा पूर जास्त काळ थांबला, त्याला अनेक कारणं आहेत. आता या पूरग्रस्त संघटनेमार्फत प्रमुख मागणी आहे, त्या सगळ्या तिन्ही चारी मागण्यांचा प्रामुख्याने विचार व्हावा अशी त्या संघटनेमार्फत मी शासनाकडे मागणी करत आहे.
जी बांधकाम कामगार असतील, शेतकरी असतील, रिक्षा संघटनेवाले असतील, ही लोक रोजंदारीवर म्हणजे रोजंदार आपलं गडहिंग्लज शहर असल्यामुळं आम्ही तिथंच रोज सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आम्ही गडहिंग्लजमध्येच असतोय आणि रोजंदारी आमची पूर्ण बांधकाम कामगारांची गडहिंग्लजमध्येच असते. पण पाऊस पडल्यानंतर महापूर आला की लगेच 2 दिवसात म्हणजे 4 इंच पाणी नसतानाही प्रशासन असेल, पोलीस विभाग असेल किंवा बांधकाम विभाग असतील, पूर्ण वाहतूक बंद करतात आणि त्याच्यामुळं गरीब लोकांना त्याचा फटका बसतोय आणि याच्यामुळं अतोनात नुकसान होत आहे कामगारांचा किंवा शेतमजुरांचा. आणि त्या सर्वांना आता पुलाचं पाणी, पुलावरती पाणी येतोय. पूल पडल्यानंतर जे प्रशासन जाग होणार आहे का? 8-8 दिवस पाणी राहिल्यामुळं सर्व सामान्य लोकांचं फार मोठं नुकसान होत आहे.
1 ते 2 महिने बंद.
सोमवार दिनांक 12 रोजी पूरग्रस्त अन्यायी पूरग्रस्त शेतकऱ्यांचं जे आंदोलन होत आहे, मी सर्व शेतकऱ्यांना आव्हान करू इच्छितो की मोठ्या संख्येनं पूरग्रस्त शेतकऱ्यांनी ह्या आंदोलनामध्ये भाग घ्यावं, रस्ता रोकोमध्ये भाग घ्यावा. धन्यवाद.